आजच्या या सखोल चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आणि आपण टाइम्स ऑफ इंडिया आणि इकॉनॉमिक टाइम्समधील काही निवडक बातम्यांचा सखोल आढावा घेणार आहोत.
हो, आणि आजच्या बातम्यांमध्ये ना एक मोठा विरोधाभास दिसतोय. म्हणजे एकीकडे संसदेत राजकीय वातावरण एकदम तापलेलं आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत.
आणि दुसरीकडे
दुसरीकडे बाजारात मात्र ग्राहक पैसे खर्च करायला अगदी तयार दिसतोय.
बरोबर. तर आज आपण याच गोष्टीचा शोध घेणार आहोत. राजकारणातील या गदारोळाचा आणि सर्वसामान्यांच्या आर्थिक निर्णयांचा खरंच काही संबंध उरला आहे का? चला सुरुवात करूया संसदेतील राजकीय नाट्यापासून. राहुल गांधींच्या एका विधानावरून मोठा वाद निर्माण झाला.
हो, चीन सीमेवरील भारतीय सैनिकांबद्दल बोलताना त्यांनी पिटाई हा शब्द वापरला आणि त्यावर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी तीव्र आक्षेप घेतला.
मला एक गोष्ट समजत नाहीये, नंतर सभापतींनी हा शब्द कामकाजातून काढून टाकला.
हो, टाकला.
पण तोपर्यंत तर तो सगळ्यांनी ऐकला होता, टीव्हीवर, सोशल मीडियावर सगळीकडे पोचला होता. मग कामकाजातून एखादा शब्द काढून टाकण्याचा नक्की उपयोग काय होतो? हे फक्त एक राजकीय नाटक आहे का?
तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण असं आहे की हे वरवर पाहता एक प्रक्रियात्मक पाऊल वाटतं, पण यामागे एक मोठी राजकीय रणनीती दडलेली आहे.
म्हणजे?
हे फक्त शब्दांवरून झालेलं भांडण नाहीये. विरोधक चीनच्या मुद्द्यावर सरकारला सतत अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि पिटाईसारखा भावनिक शब्द वापरून ते सरकारला प्रतिक्रिया द्यायला भाग पाडत आहेत. दुसरीकडे सरकार प्रत्येक वेळी याला सैन्याच्या सन्मानाशी आणि राष्ट्रीय अभिमानाशी जोडून विरोधकांना राष्ट्रविरोधी ठरवण्याचा प्रयत्न करतं.
अच्छा, म्हणजे ही एक ठरलेली राजकीय खेळी आहे.
अगदी. दोन्ही बाजू आपापलं कथानक, आपलं नेरेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात.
म्हणजे हा एक नॅरेटिव्हचा संघर्ष आहे. ही झाली राष्ट्रीय सुरक्षेवरची खेळी. पण सरकार आपल्या कामगिरीबद्दल बोलताना वेगळी भाषा वापरतं.
हो.
केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी मोदी सरकारच्या स्वच्छ प्रशासनाचं कौतुक करताना थेट UPA सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत.
हो, आणि इथे एक ठरलेला राजकीय पॅटर्न दिसतो. सोनोवाल दोन गोष्टींवर भर देत आहेत. एक म्हणजे त्यांच्या सरकारच्या काळात ईशान्य भारताचा झालेला विकास.
ज्याला ते अष्टलक्ष्मी म्हणतात.
बरोबर. आणि दुसरा म्हणजे भ्रष्टाचारावर झिरो टॉलरन्स धोरण. हे सांगताना ते लगेच UPAच्या काळात झालेल्या कथित घोटाळ्यांची आठवण करून देतात.
म्हणजे स्वतःच्या कामगिरीला आधीच्या सरकारच्या तुलनेत उत्तम दाखवण्याचा प्रयत्न.
अगदी.
पण झिरो टॉलरन्स हा दावा तर प्रत्येक सरकार करतं. UPAच्या तुलनेत परिस्थिती खरंच बदलली आहे की फक्त आरोप प्रत्यारोपांची भाषा तीच आहे?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. सत्ताधारी पक्ष आपल्या कार्यकाळात झालेल्या सकारात्मक बदलांवर लक्ष केंद्रित करतो, तर विरोधी पक्ष त्यांच्या चुकांवर बोट ठेवतो. सोनोवाल यांचं विधान हे त्याच राजकीय कथानकाचा भाग आहे.
बोलण्यापेक्षा कधीकधी कृती जास्त प्रभावी ठरते, नाही का?
नक्कीच.
राज्यसभेत भाजपचे खासदार किरोडीलाल मीना यांनी जे केलं ते ह्याचंच एक उदाहरण वाटतं. त्यांनी सभागृहात आपले कृत्रिम पाय दाखवले.
ते एक अत्यंत प्रभावी आणि भावनिक दृश्य होतं. शब्दांपेक्षा जास्त बोलणारं.
त्यामागचा संदर्भ काय होता?
राजस्थानमध्ये दलितांवर वाढत्या अत्याचारांचा मुद्दा मांडण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं.
एका अपघातात त्यांनी आपले पाय गमावले होते. त्यांनी आपले कृत्रिम पाय दाखवून आपला वैयक्तिक संघर्ष हा समाजातील एका मोठ्या वर्गाच्या वेदनेशी जोडला. जेव्हा तुमचे शब्द ऐकले जात नाहीत, तेव्हा अशी प्रतिकात्मक कृती सरकारचं आणि देशाचं लक्ष वेधून घेते.
खरंय. राजकारणात भावना आणि प्रतीकांचं महत्त्व आपण पाहिलं, पण देशाचा खरा मूड तर अनेकदा आकडे सांगतात.
हो.
आणि अर्थव्यवस्थेचे आकडे काहीतरी वेगळंच सांगत आहेत, जे आपण सुरुवातीला म्हणालो त्या विरोधाभासाकडे आपल्याला घेऊन जातात. ऑटो सेक्टरमधनं खूप चांगली बातमी आहे.
हो, आकडेवारी खरंच उत्साहवर्धक आहे. जानेवारी महिन्यात प्रवासी वाहनांच्या म्हणजे कारच्या विक्रीत तब्बल 14% वाढ झाली आहे.
14%?
मारुती सुझुकी, ह्युंडाई आणि टाटा मोटर्स या कंपन्या आघाडीवर आहेत. यामागे चांगली मागणी, सेमीकंडक्टर चिप्सचा सुधारलेला पुरवठा आणि कंपन्यांनी बाजारात आणलेले नवीन मॉडेल्स ही प्रमुख कारणं आहेत.
उदाहरणार्थ?
उदाहरण द्यायचं झाल्यास मारुतीच्या विक्रीत 14% आणि टाटा मोटर्सच्या विक्रीत तर तब्बल 18% वाढ झाली आहे.
एक मिनिट, इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. एकीकडे पेट्रोल डिझेल गाड्यांची विक्री वाढतीये आणि दुसरीकडे इलेक्ट्रिक वाहनांचा म्हणजे ईव्हीचा बाजारही तेजीत आहे.
बरोबर.
याचा अर्थ असा आहे का की भारतीय ग्राहक अजूनही पूर्णपणे ईव्हीकडे वळायला तयार नाही, पण एक छोटा श्रीमंत वर्ग मात्र हा बदल स्वीकारतोय? हे टू स्पीड मार्केट आहे का?
अगदी बरोबर शब्द वापरला, टू स्पीड मार्केट. सध्या चित्र तसंच दिसतंय. मोठा मध्यमवर्गीय ग्राहक अजूनही किंमत, रेंज आणि चार्जिंगच्या सोयीमुळे पेट्रोल डिझेल गाड्यांना प्राधान्य देतोय. पण त्याच वेळी एक दुसरा वर्ग आहे जो पर्यावरणाबद्दल जागरूक आहे आणि ज्यांच्यासाठी ईव्ही एक स्टेटस सिम्बॉल बनली आहे.
आणि त्यात टाटा मोटर्स आघाडीवर आहे, नाही का?
हो, टाटा मोटर्सचा या ईव्ही मार्केटमध्ये 86% इतका प्रचंड वाटा आहे. पण इथे एक मोठा ट्विस्ट आहे.
तो काय?
सरकारची फेम 2 नावाची सबसिडी योजना लवकरच संपण्याची शक्यता आहे.
फेम 2 म्हणजे ती इलेक्ट्रिक गाड्यांवर सूट देणारी योजना?
हो, तीच. आता ही सबसिडी बंद झाली तर गाड्यांच्या किमती एकदम वाढू शकतात आणि त्यामुळे कंपन्यांना स्वतःच्या खिशातून सूट देऊन ग्राहक टिकवून ठेवावे लागतील.
म्हणजे ईव्ही मार्केटमधली ही तेजी टिकून राहते का हे पाहणं महत्वाचं ठरेल.
अगदी.
गाड्यांसारखाच मोबाईल फोन हा पण प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे, पण तिथे मात्र ग्राहकांसाठी चांगली बातमी नाही असं दिसतंय. फोन पुन्हा महागणार आहेत.
हो, आणि याचं कारण आहे कच्च्या मालाच्या, विशेषतः मेमरी आणि लॉजिक चिप्सच्या वाढलेल्या किमती. ही एक जागतिक समस्या आहे.
म्हणजे कोरोनानंतरची परिस्थिती अजूनही सुधारलेली नाही.
पुरवठा साखळी अजूनही पूर्णपणे सुरळीत झालेली नाही. याचा मोठा फटका भारतीय बाजारात वर्चस्व असलेल्या चीनी कंपन्यांना बसतोय, कारण त्यांचं नफ्याचं प्रमाण खूप कमी असतं.
गेल्या 6 महिन्यांतील ही दुसरी दरवाढ असेल.
आता एका बातमीकडे वळूया जी मला खूपच आश्चर्यकारक वाटली. भारतातील श्रीमंत लोक वाईन किंवा विस्कीवर नाही तर पाण्यावर जास्त खर्च करत आहेत.
हो, हे खरंय.
थांबा, म्हणजे लोक आता पाण्याच्या चवीवर आणि ब्रँडवर पैसे खर्च करत आहेत? मला वाटायचं पाणी म्हणजे पाणी असतं. हे तर अविश्वसनीय आहे.
अगदी. याला प्रीमियम बॉटल्ड वॉटर मार्केट म्हणतात आणि हे फक्त तहान भागवण्यापुरतं मर्यादित नाहीये.
मग?
ते आता एक जीवनशैली आणि प्रतिष्ठेचं प्रतीक बनलं आहे. लोक आता पाण्याच्या स्रोताबद्दल, म्हणजे ते हिमालयातून आलंय की फ्रान्समधून, त्यातील खनिजांबद्दल जागरूक झाले आहेत.
अरे वा.
एव्हियन आणि विलीनसारख्या आंतरराष्ट्रीय ब्रँड्स लोकप्रिय होत आहेत आणि मोठमोठी रेस्टॉरंट्स आता चक्क वॉटर मेन्यूसुद्धा देत आहेत, जसा वाईन मेन्यू असतो.
वॉटर मेन्यू, अविश्वसनीय. या बाजाराचं मूल्य किती असेल?
सध्या तरी 5 अब्ज डॉलर्स असल्याचा अंदाज आहे.
तर ग्राहक तर पैसे खर्च करायला तयार दिसतोय, पण मोठ्या आर्थिक चित्रात काहीतरी वेगळं शिजतंय असं दिसतंय. सरकारी रोख्यांवरील परतावा, जी सेक यील्ड्स, 13 महिन्यांच्या उच्चांकावर आहे.
हो.
आता हे ऐकायला खूप टेक्निकल वाटतं. याचा माझ्या तुमच्यासारख्या सामान्य माणसाच्या खिशावर काय परिणाम होणार?
नक्कीच, आपण हे सोप्या भाषेत समजून घेऊया. हे असं आहे की जसं बाजारात अचानक खूप जास्त कांदे आले तर कांद्याचे भाव पडतात, तसंच जेव्हा सरकार अर्थसंकल्पात जाहीर करतं की ते बाजारातून जास्त कर्ज घेणार आहे, तेव्हा ते जास्त सरकारी रोखे म्हणजे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज विकायला काढतं. बाजारात पुरवठा वाढल्यामुळे या रोख्यांची किंमत कमी होते आणि त्यावरील परतावा म्हणजे यील्ड वाढतो. 10 वर्षांच्या रोख्यांवरील परतावा 7 बेसिस पॉइंट्सने वाढून आता 6.76% झाला आहे.
ठीक आहे, पण याचा माझ्या कर्जाच्या हप्त्यावर कसा परिणाम होतो?
हा सरकारी परतावा बँकांसाठी एक बेंचमार्क असतो.
बेंचमार्क?
म्हणजे त्यांना पैसे उभे करायला किती खर्च येईल हे यावर ठरतं. जेव्हा हा परतावा वाढतो तेव्हा बँकांसाठी निधी उभारणं महाग होतं आणि मग बँका हा वाढीव खर्च ग्राहकांवर टाकतात.
म्हणजे आपलं गृहकर्ज, वाहन कर्ज यांचे व्याजदर वाढू शकतात.
अगदी. तुमचा EMI वाढण्याची शक्यता असते.
म्हणजे कर्ज महाग होणार. मग गुंतवणुकीचं काय? परदेशी गुंतवणूकदार भारतीय बाजारात कमी रस दाखवत आहेत असं बातमीतून दिसतंय.
हो, आणि इथे एक महत्वाची गोष्ट समजून घ्यायला हवी. फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट्समध्ये म्हणजे FPIमध्ये मोठी घट झाली आहे.
किती?
या आर्थिक वर्षात त्यांनी आत्तापर्यंत 6.2 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली आहे, जी गेल्या वर्षी याच काळात 11.1 अब्ज डॉलर्स होती. म्हणजे जवळपास निम्मी घट.
ही तर मोठी घट आहे.
हो, पण खरी गंमत कुठे आहे माहितीये? ते पैसे कुठे गुंतवत आहेत यात. ते IPO आणि QIP सारख्या प्राथमिक बाजारात कमी गुंतवणूक करत आहेत.
एक मिनिट.
प्राथमिक बाजार म्हणजे?
सोप्या भाषेत सांगायचं तर परदेशी गुंतवणूकदार नवीन कंपन्यांना किंवा नवीन प्रोजेक्टसाठी थेट पैसे देण्याऐवजी शेअर बाजारात आधीपासून असलेल्या कंपन्यांचे शेअर्स एकमेकांकडून खरेदी विक्री करत आहेत.
अच्छा, म्हणजे अर्थव्यवस्थेत नवीन पैसा येत नाहीये.
बरोबर, फक्त जुना पैसा एका हातातून दुसऱ्या हातात जातो. हे अर्थव्यवस्थेसाठी फारसं उत्साहवर्धक चित्र नाहीये.
आणि बाजारात फक्त गुंतवणूकदारांचेच नाही, तर कंपन्या आणि सरकार यांच्यातले जुने वादही महत्वाचे ठरतायत. रिलायन्स आणि सरकारमधला एक जुना खटला पुन्हा समोर आलाय.
हो, हा एक खूप जुना आणि गुंतागुंतीचा वाद आहे जो पन्ना मुक्ता आणि ताप्ती तेल आणि वायू क्षेत्रांशी संबंधित आहे. या प्रकरणात एका आंतरराष्ट्रीय लवादाने रिलायन्सच्या बाजूने निकाल दिला होता.
पण आता?
पण आता दिल्ली उच्च न्यायालयाने तो निकाल रद्द केला आहे. न्यायालयाने म्हटलंय की लवादाचा निकाल हा भारताच्या सार्वजनिक धोरणांच्या विरोधात होता.
आणि आता सरकारला रिलायन्सकडून पैसे वसूल करण्याची परवानगी मिळाली आहे.
हो, तब्बल 3.86 अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास 30,000 कोटी रुपये वसूल करण्याची परवानगी दिली आहे. रिलायन्ससाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे.
तर आज आपण हा विरोधाभास पाहिला. एकीकडे संसदेतील राजकीय आरडाओरड, राष्ट्रीय अभिमानापासून ते सामाजिक न्यायापर्यंतचे भावनिक मुद्दे.
आणि दुसरीकडे कार, पाणी अशा गोष्टींवर पैसे खर्च करणारा उत्साही ग्राहक.
आणि त्याचवेळी कर्ज महाग होण्याची आणि परदेशी गुंतवणूक कमी होण्याची शक्यता.
अगदी बरोबर. आणि ह्या सगळ्या चर्चेतून माझ्या मनात एक मोठा प्रश्न उभा राहतोय.
कोणता?
की ज्या जगात माहिती इतका वेगाने पसरते, तिथे राजकीय मथळ्यांचा तात्काळ आवाज आणि EV मार्केटचा उदय किंवा सरकारी कर्जाचा वाढता खर्च यांसारखे शांतपणे आपलं भविष्य घडवणारे दीर्घकालीन ट्रेंड यातला फरक कसा ओळखायचा? आजच्या बातमीच्या पलीकडे जाऊन उद्या काय घडणार आहे हे कसं समजून घ्यायचं? हाच विचार आजच्या श्रोत्यांसाठी.